ए वाकड्या,
ले, भाली आले.
काय रे भारी म्हणजे पाठी नको जाऊ.
अरे माग नको जाऊ त्यांना.
अरे तुझा मा चांगली कामगिरी केला का?
बोल म्हणजे
अरे काय अबो नुसतं चकचक घातले.
चकचकाट म्हणजे तुला कामगिरी ना ती साधी कामगिरी तुझ्यावर काय
Bye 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 bye.
अरे तुला कामगिरी काय सांगितलेली ते माहिती आहे काय?
अरे काय ले
त्यांना विचार तुम्ही आलात कुठे आणि जाणार कुठे,
आता विचारू
म्हणजे तुला कामगिरीच दिलेली आहे.
मग चल जातो. हा हा
त्यांना प्रथम विचार, जाताना सावकाश जा.
आणि सांभाळून विचार,
तू त्यांना काय विचारशील? अरे तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुणीकडे, असाच विचार.
ठीक आहे, तसाच विचारतो. हा
सांभाळून विचार.
मला एवढं एवढं दूध द्या गं.
हा बघ कल्ला याने माल. तरी वाटलं होतं हा उलट्याला उलटाच करून येणार.
अहो सांगितलं ना, सांगितलं काम उलटाच करणार तो.
तर काय करायचं याचं?
ए वाकड्या, वाकड्या, दात कोणी बसली वाटते.
वाकड्या, ए वाकड्या,
ए वाकड्या, वाकड्या, वाकड्या,
अरे काय कांदा बिंदा तरी आणलायस?
हा ए वाकड्या, वाकड्या, अरे केलं
अरे नुसतं चकचक आहे. अरे मेला मारणारे मला. अरे पाठीवर
अक्का आलं, अक्का रक्त आलं.
अरे
अरे धपा धप धपा धप मारला आलेले मला बेदाल केलाय बा.
अरे पण तू त्यांना काय बोललास एवढं तुला मारलं ते?
अरे काय नाही, मी तुझा दान बोला गवलान तुझा एवढं दूध द्या ग. असा धाबा
बरोबर.
जाणार नाही तर काय देणार?
अरे मग तू सांगितलं तसं बोललो मी.
तुला एवढं एवढं दूध नाही मागायला सांगितलं होतं.
मग काय?
तुला बोललो त्या तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुणीकडे?
मी जाणार कुठे एवढाच विचारायचं होतं तुला.
अल्ला अल्ला एवढा चकचकी बघ, याला बघून मी गांग घाललो आणि पटकन बोललो तुमच्या एवढा दूध द्या तो.
गांधारला मग याच्याने काय होणार नाही.
बाबा दूध दा.
आता मलाच जायला लागणार.
आपणच जाऊन विचारूया. चल चल, तू नाही मी नाही सगळेजण जाऊन विचारूया.
अल्ला मला दाम फुगवला फुगवला मला दूध दा.
ए मावशे,
कोण आहेत कोण तुम्ही?
आम्ही श्री कृष्ण देवांचे सवंगडी.
कशावरून? काय तुमच्याकडे काय कायदा वगैरे आहे का?
अरे पांडा मागितला.
अरे कायदा, आमचा कायदा.
अगं मावशी, तुला आमचा कायदा पाहिजे आहे ना, मग घे ऐकून कायदा.
घे ऐक मावशे आमचा कायदा.
गाठ माझी तुझ्याशी राधे आणि मावशी, गाठ माझी तुझ्याशी राधे आणि मावशी, आम्ही रूप सुंदरी गावाच्या नारी ह्या पोरी. तुम्ही पेंद्या चौकडी आले जोडी रे जोडी, तुम्ही पेंद्या चौकडी आले जोडी रे जोडी, आम्ही रूप सुंदरी गावाच्या नारी ह्या पोरी. कृष्ण गामचा जनतेचा राजा, आम्ही ग सारी त्याचीच प्रजा. गरीब आम्ही गवळ्याच्या नारी, गोरस घेऊन जाते बाजारी. याच कारणापायी आलो गाई ग गाई, याच कारणापायी आलो गाई ग गाई, आम्ही पेंद्या चौकडी, आम्ही पेंद्या चौकडी ही जोडी.
ए मावशे, ऐकलंस का आमचा कायदा?
मी काय म्हणते पोरीनू,
अरे वाकड्या,
आपण मथुरे घाट चढताना खूप थकलो आहे, थोडी विश्रांती घेऊया.
अरे तुम्ही बोलला होता दही द्या, काय देतच नाही.
मागदा.
अरे तुला काय कळतं का? पोरींची छेडछाड करतोयस तू अजून?
अरे फक्त मी दहीच खायला गेलो, छेडछाड नाही केली.
अरे दही किती किती खटाल आहेस तू?
मला दोन दोन द्या ना त्याचा.
परत मार खायचा आहे पोरींचा. ए पोरीनू, थोडं मार दे आपला, दही दूध द्या.
अरे वाकड्या,
अरे कुबवतील तुला, कुबवतील मेल.
जाम मारते तुम्हाला हवंय काय? पण जाम बेकार मारते, येवच नका तुम्ही.
हो.
अरे पेंड्या तुझा लिया
हा,
हो लावड्या.
माग बघ,
अरे या सगळ्या
अरे वाकड्या, या साऱ्या गवळणी बसल्या आणि या मावशी का उभी राहिली?
हिला काय झाला बसायला?
विचार तिला बसणार कधी?
मावते तुला काय झालं बसायला?
अरे मेल्या टकल्या, मी सहा महिने बसले, सहा महिने उठत नाही.
काय ही बघ काय बोलते, सहा महिने बसली तर सहा महिने उतत नाही.
काय बोलते?
ते काय आपल्याला माहिती नाही बुवा, तिला बसावं तर लागेल.
ते तुला तुला तुझ्याला ठेव, सहा महिने बसायला सहा महिने उतायचं, पण तुला इथं बसावाच लागल.
नाही बसणार.
ए दांदू घाल, तुला वाकडा दांदू घाल,
हा बघ, दांडू राहिला असल.
हा बघ. ए मावशी.
बताव यायला.